करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ऐन विधानसभेच्या तोंडावर आपली जेवढी मतं उमेदवार उभा करून बिनविरोध करायला हवी होती.
हात बरोबर असंच राहा. हां, बस बस.
पण एका अर्थाने कुठला तरी जुना वचपा काढण्याच्या प्रयत्नामध्ये डाव त्यांच्यावरच उलटला आणि त्यांची मतं फुटली आणि महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत होईल. कोण पराभूत होईल हे शेवटचं काउंटिंग सुरू आहे. परंतु जयंत पाटलांसारख्या एका सिनियर कार्यकर्त्याला पवार साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे मतं स्वतःची दिली, पण त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं. विजयी होण्यामध्ये त्यांना जी मदत करायला हवी होती ती मदत झाली नाही. बिचारे एकटे लढत राहिले. विधान परिषदेतले माझे चांगले सहकारी आहेत, पण अजूनही कोण पडणार याचा निकाल बहुतेक लागायचा आहे. परंतु दिसतंय असं, पवार साहेबांची मतं सोडली तर जयंत पाटलांना पवार साहेबांनी आपला उमेदवार, आपण पुरस्कृत केलेला उमेदवार म्हणून जी मतं मिळवून द्यायला हवी होती ती मतं ते देऊ शकले नाही.